नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आज लाईव्ह आलेलो आहो. आज आपण पाहणार आहे 25 पद्म पुरस्कार आणि त्याबद्दल काही इतिहास सर्व प्रश्नांमध्ये. ठीक 7:30ला, 7:30 वाजता आपण प्रश्न सुरू करू. तोपर्यंत जे जॉईन होतील ते कनेक्ट राहा.
ठीक आहे, तर पहा, आपण आज 25 प्रश्न घेऊ एकदम स्पीडमध्ये. याआधीचे आपण जे लाईव्ह क्वेश्चन घेतले ते खूप स्लो घेतले. तर पहिला प्रश्न, 2026 सालासाठी राष्ट्रपतींनी एकूण किती पद्म पुरस्कारांना मंजुरी दिली आहे? ऑप्शन आहे 128, 113, 106, 131. माहिती असेल तर कमेंट करा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 131. एकूण 131 पुरस्कार, त्यामध्ये 5 पद्मविभूषण, 13 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री आहेत. पुढचा प्रश्न, यावर्षी पद्मविभूषण हा सन्मान किती व्यक्तींना मिळाला आहे? 5, 6, 9, 5, 3. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5 व्यक्तींना पद्मविभूषण मिळालेला आहे.
दिसत नाही आहे, मी आणखी झूम करतो. ठीक आहे. प्रश्न तिसरा, 2026मध्ये पद्मभूषण पुरस्कार किती जणांना जाहीर झाला आहे? 9, 13, 15, 11. पहा, पद्मभूषण म्हटलेलं आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 13. एकूण 13 दिग्गजांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न चौथा, अभिनेते धर्मेंद्र यांना कोणता पद्म पुरस्कार मरणोपरांत जाहीर झाला आहे? पद्मविभूषण, भारतरत्न, पद्मश्री, पद्मभूषण. तर उत्तर आहे पद्मविभूषण. कला क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना मरणोपरांत पद्मविभूषण जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न, पद्मविभूषण विजेते के. टी. थॉमस आणि पी. नारायणन कोणत्या राज्याचे आहेत? तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक. तर उत्तर आहे केरळ. यावर्षी 5 पद्मविभूषणपैकी 3 पद्मविभूषण विजेते केरळ राज्याचे आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा याला कोणता पुरस्कार मिळाला आहे?
ऑप्शन पद्मभूषण, पद्मश्री, अर्जुन पुरस्कार, पद्मविभूषण. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पद्मश्री. रोहित शर्माला क्रीडा क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रश्न सातवा, पद्म पुरस्कारांची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? 1961, 1954, 1950, 1947. तर उत्तर आहे 1954. 1954मध्ये पद्म पुरस्कारांची स्थापना झाली. प्रश्न आठवा, 2026च्या यादीत एकूण किती महिलांना पद्म पुरस्कार मिळाले आहेत? 15, 21, 19, 25. तर उत्तर आहे 19. एकूण 19 महिलांचा गौरव करण्यात आला आहे. प्रश्न 9, छत्तीसगडच्या बुद्री ताती यांना कोणत्या क्षेत्रासाठी पद्मश्री मिळाला आहे? साहित्य, समाजसेवा, क्रीडा, कला. उत्तर आहे समाजसेवा. नक्षलग्रस्त भागात आदिवासी महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना गौरवण्यात आले. प्रश्न दहावा, गायिका अलका याज्ञिक यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे? पद्मभूषण, संगीत नाटक अकादमी, पद्मश्री, पद्मविभूषण. तर उत्तर आहे पद्मभूषण. कला क्षेत्रातील योगदानासाठी अलका याज्ञिक यांना पद्मभूषण जाहीर झाला. प्रश्न 11वा, कोणत्या विदेशी कुस्तीपटूला मरणोपरांत पद्म पुरस्कार मिळाला आहे? विदेशी विचारले आहे. ऑप्शन आहे David Warner, Michael Phelps, Ricky Ponting, Vladimir Mishveshvika.
तुम्ही उत्तर देत चला, जेणेकरून तुमचेसुद्धा तुम्हाला माहीत पडेल चुकला की बरोबर आहे. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, व्लादिमीर मिसवेश्विका, जे जॉर्जियाचे आहेत, कुस्तीपटू आहेत, यांना मरणोपरांत हा सन्मान मिळाला. प्रश्न 12, डॉक्टर रामचंद्र आणि सुनीता गोडबोले दाम्पत्याला कोणत्या कार्यासाठी पुरस्कार मिळाला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा येऊ शकतो. व्यापार, वैद्यकीय सेवा, कृषी, शिक्षण. तर उत्तर आहे वैद्यकीय सेवा. पुढचा प्रश्न, 2026मध्ये किती व्यक्तींना मरणोपरांत पुरस्कार जाहीर झाले? 16, 10, 14, 12. तर उत्तर आहे 16. एकूण 16 जणांना मरणोपरांत पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न 14, टेनिसपटू विजय अमृतराज यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? पद्मविभूषण, पद्मश्री, खेलरत्न, पद्मभूषण. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, क्रीडा क्षेत्रातील योगदानासाठी अमेरिका रहिवासी त्यांना पद्मभूषण मिळाला आहे. पुढचा प्रश्न, 1954मध्ये पद्म पुरस्कारांचे नाव काय काय होते? भारतरत्न, फक्त पद्मविभूषण, पद्मश्री, पद्मसन्मान. 1954मध्ये पद्म पुरस्काराचे नाव काय होते?
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पद्मविभूषण. सुरुवातीला फक्त पद्मविभूषण होते आणि त्याचे वर्ग होते 1, 2, 3. प्रश्न 16वा, पद्म पुरस्काराचे पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री असे नामकरण कधी झाले? 1954, 1955, 1956, 1960. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर सांगत आहे, तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा, चुकलं तरी चालेल. ठीक आहे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1956 नाही, 1955 आहे. 1955 8 जानेवारीमध्ये सूचनेनुसार यांची नावे बदलली आणि जे फक्त पद्मविभूषण होते आणि 1, 2, 3 वर्ग होते त्या जागी आता पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री झालेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कालावधीत पद्म पुरस्कार स्थगित करण्यात आले होते? 2000 ते 2004, 1993 ते 97, 1980 ते 82, 2010 ते 2012. एफ ऑप्शनमध्येच नाही आपल्या, ए, बी, सी, डी.
तर याचे उत्तर आहे 1993 ते 1997. जनहित याचिका आणि कायदेशीर कारणांमुळे या काळात पुरस्कार दिले नाहीत. ठीक आहे. प्रश्न 18वा, दक्षिणात्य अभिनेते ममुटी यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला आहे किंवा मिळाला सुद्धा आहे? राष्ट्रीय पुरस्कार, पद्मविभूषण, पद्मश्री, पद्मभूषण. तुम्ही सी म्हटलेलं आहे, पण उत्तर आहे पद्मभूषण. कला क्षेत्रासाठी त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. तुम्ही सध्या जे लाईव्ह आहात त्यांना सांगू इच्छितो की 131 पद्म पुरस्कार आपल्या या यूट्यूब चॅनलवर दिलेले आहेत. सर्व विस्तृतमध्ये त्यांची माहिती सांगितली आहे, तर ते व्हिडिओ नक्की पहा. प्रश्न पुढचा, बँकर उदय कोटक यांना कोणत्या क्षेत्रासाठी पद्मभूषण मिळाला? ऑप्शन आहे विज्ञान, कला, क्रीडा, व्यापार आणि उद्योग. तर उत्तर आहे व्यापार आणि उद्योग. कोटक महिंद्रा तुम्ही ऐकलं असेल, कोटक बँकेचे संस्थापक आहेत म्हणून त्यांना हा सन्मान मिळाला. प्रश्न क्रमांक 20, यावर्षी किती विदेशी NRI PIO व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळाले आहेत? 4, 6, 8, 10.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6. 6 विदेशी NRI यांना पद्म पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न 21, पद्मविभूषण मिळवणारे पहिले खेळाडू इतिहासात कोण होते? ध्यानचंद, सचिन तेंडुलकर, विश्वनाथ आनंद, कपिल देव. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विश्वनाथ आनंद. बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंद पहिले पद्मविभूषण विजेते खेळाडू आहेत. प्रश्न 22, महिला क्रिकेट संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरला कोणता पुरस्कार मिळाला? पद्मश्री, अर्जुन पुरस्कार, पद्मभूषण, खेलरत्न. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पद्मश्री. हरमनप्रीत कौर यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले आहे. प्रश्न 23, पद्म पुरस्कारांची निवड करण्यासाठी शिफारस कुठून केली जाते? फक्त खासदार, फक्त पंतप्रधान, फक्त राज्य सरकार आणि पद्म पोर्टल. तर उत्तर आहे पद्म पोर्टल. पद्म पोर्टलद्वारे कोणीही नामांकन करू शकते. प्रश्न 24, पद्म पुरस्कारासोबत किती रोख रक्कम दिली जाते? 10 लाख, 1 लाख, 5 लाख, काही नाही. तर उत्तर आहे काही नाही. पद्म पुरस्कारासोबत कोणतीही रोख रक्कम दिली जात नाही, हा केवळ सन्मान आहे. प्रश्न 25 तुमच्यासाठी, झारखंडचे नेते शिबू सोरेन यांना कोणता पुरस्कार मरणोपरांत मिळाला आहे? भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मश्री, पद्मभूषण. तर या प्रश्नाचे उत्तर कमेंट नक्की करा. भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता याच प्रकारचे प्रश्न घेऊन. धन्यवाद.